सकाळचा डबा किंवा दुपारच्या जेवणासाठी झटपट तयार होणारी पौष्टिक प्रोटीन्सने भरपूर चवळीची उसळ या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार झटपट तयार होणारी साध्या सोप्या पद्धतीची पौष्टिक चवदार चवळीची उसळ. चवळीची उसळ बनवण्यासाठी आपल्याला लागेल चवळी. इथे मी एक कप सुकी चवळी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून एक ते दीड ग्लास कोमट पाण्यात पाच ते सहा तास झाकून भिजू द्यायची किंवा रात्री झोपण्याच्या आधी चवळी भिजत घातली तर सकाळी उसळ बनवण्यासाठी चवळी भिजून तयार होते. आज मी तुम्हाला चवळीची उसळ कुकरमध्ये बनवून दाखवणार. त्यासाठी मिडियम फ्लेमवर कुकरमध्ये तीन चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात एक टीस्पून जिरं, जिरं फुटल्यानंतर त्यात आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, एक मिडियम साईजचा कांदा बारीक चिरून घालूया. मिडियम फ्लेमवर कांदा परतून घेऊया. कांदा आपल्याला दोन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. यात तुम्हाला जर आलं लसूण ठेचून किंवा पेस्ट घालायची असेल तर एक टीस्पून घालू शकता. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या आहेत. त्याबरोबरच अर्धा टीस्पून हळद, दोन चिमूट हिंग, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून गरम मसाला घालून सर्व सुके मसाले स्लो टू मीडियम फ्लेमवर काही सेकंद परतून घेऊया. मसाले परतल्यानंतर एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घालायचा. मसाल्यासोबत टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ घालून अर्धा मिनिटापर्यंत सर्व मसाले व्यवस्थित एकजीव करून घेऊया. झाकण लावून स्लो फ्लेमवर दोन मिनिटापर्यंत मसाला शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर झाकण उघडून मसाल्याला तेल सुटल्यावर परत एकदा मसाला खालीवर करून घेऊया. त्यात आता भिजवलेली चवळी, एक मीडियम साईज बटाट्याच्या फोडी, बटाटा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. मीडियम फ्लेमवर मसाल्यासोबत चवळी आणि बटाटा चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. मसाल्यासोबत चवळी आणि बटाटा चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर स्लो टू मीडियम फ्लेमवर चवळी आणि बटाटा दोन ते तीन मिनिटांपर्यंत खमंग परतून घेऊया. दोन मिनिटांपर्यंत मी चवळी आणि बटाटा खमंग परतून घेतला. त्यात आता अर्धा कप पाणी घालूया. जर तुम्हाला उसळमध्ये रस्सा हवा असेल तर दीड कप पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर उसळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कुकरचं झाकण बंद करून मीडियम फ्लेमवर कुकरच्या तीन शिट्या घ्यायच्या. शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर कुकरची वाफ गेल्यानंतर उघडायचा. परत एकदा चमच्याने उसळ खालीवर करून घेऊया. चवळी शिजली की नाही ते चेक करून घेऊया. चवळी व्यवस्थित शिजली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. सकाळच्या घाई गडबडीत साध्या सोप्या पद्धतीने कमी मसाल्यात तयार होणारी पौष्टिक प्रोटीन्सने भरपूर चवळीची उसळ तुम्ही सकाळच्या डब्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी बनवू शकता. झटपट तयार होणारी चवळीची उसळ नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.